नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात सद्य परिस्थितीत, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सद्य परिस्थितीमध्ये टोमॅटो पिकात 30 ते 50 दिवसात फुलांचं सेटिंग करून जांतोमोनस आणि करपा येऊ न देता चांगलं फुलांचं सेटिंग आपल्याला कसं करून घेता येईल, जेणेकरून आपल्याला 60-65 दिवसात प्लॉट सुरू होत असताना कुठल्याही अडचणीला सामोरं जाता येणार नाही. म्हणजे फळावर येणारे टिपके असतील, फळाची साईज असेल, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपला व्हिडिओचा विषय आहे की साधारणतः 30 ते 50 दिवसात सेटिंग सुरू होताना चांगलं फुल सेटिंग फळामध्ये रूपांतर करून सध्याचं वातावरण जे खराब आहे, सातत्याने ढगाळ हवामान, वाढलेली आर्द्रता असेल, येणारा पाऊस असेल, अवकाळी असेल, टिपटिप पाऊस आणि सातत्याने सूर्यप्रकाश मिळत नाहीये, त्यावेळेस आपल्याला 30 ते 50 दिवसामध्ये चांगलं अन्नद्रव्य व्यवस्थापन कोणता देता येईल, त्याचप्रमाणे हे देत असताना आपल्याला फुल सेटिंग फळामध्ये रूपांतर चांगलं करून घेऊन निरोगी फळं आपल्याला कसे करता येतील आणि त्याचप्रमाणे फळाचं चांगली साईज असेल, चांगली गुणवत्ता मिळवण्यासाठी आपण या 20 दिवसामध्ये खूप महत्त्वाचे कामं काय केले पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपला व्हिडिओचा विषय तुम्ही जाणून घेतला, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण या ठिकाणी साधारणतः 34-35 दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. सेटिंग सुरू झालंय. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आहेत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव संदीप रंगनाथ सांगळे, राहणार दोरड, पोस्ट पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला हा किती दिवसाचा प्लॉट
आज हा आपला 35 दिवसाचा प्लॉट आहे.
आहे? एकंदरीत टोमॅटोची शेती किती दिवसापासून करता तुम्ही?
भरपूर वर्षापासून करतो,
भरपूर तरी किती?
तरी 20 वर्षापासून.
10-15. आणि यावर्षी डॉक्टर किसानकडे प्लॉट तुम्ही रजिस्टर केला, मोबाईलवर वेळापत्रक येतंय. आज 35 दिवसामध्ये तिसरं वेळापत्रक तुम्हाला आलेलं असेल.
हो हो हो.
एकंदरीत काय वाटलं यावर्षी? तर लागवड केली तेव्हा पहिले 20 दिवस तर खूप टेम्परेचर होतं.
नाही, या वर्षी आपण जी लागवड केलेली आहे आणि आपण जे डॉक्टर किसानचं शेड्यूल घेतलेलं आहे, यात लोकांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये डबल फरक आहे.
बर
नुसते झाड वाढून मजा नाही, त्याला फुटवा पाहिजे, त्याला फुलपांजा पाहिजे, त्याला पेऱ्यातलं अंतर कमी पाहिजे, त्याला सेटिंग व्यवस्थित झालं पाहिजे. नुसतं झाड इतकं तारीपर्यंत न्यायचं, त्याला फळ नाही, पंजा कमी, त्याचा उपयोग नाही. कारण आपल्याला नुसतं झाडाची मजा नाही ना, आपल्याला त्याला माल भेटला पाहिजे.
बर
नुसतं झाड माजून काय करायचे?
बर. आपण ज्या संदर्भामध्ये शेती करतो, मग टोमॅटो असो इतर कुठल्याही पिकाची, ते आपल्याला त्याच्याकडून जास्तीत जास्त उत्पादन मिळण्याची अपेक्षा असते, बरोबर ना?
हा, हो हो, बरोबर
जसं आपण गावठी भाषेत म्हणतो, नुसता बांबूसारखा वाढला तुला अकलीचा तपास नाही, तसं नको व्हायला.
ना, त्याचा काही उपयोग हा नाही. तसे त्याची हा आपल्याला मी तेच सांगितलं, आपल्याला नुसतं झाड माजून तारीपर्यंत नेऊन काहीच उपयोग नाही.
म्हणजे झाड नुसतं, बरोबर.
नुसतं मग पेऱ्यातलं अंतर जिथं आपल्याला जेवढं पाहिजे ते डबल टिबल असतं, ते झाड तारीला लागतं, त्याचा काहीच उपयोग नाही आहे आपले.
हे आपण या ठिकाणी बघतोय आता, हे तुमचं म्हणजे इथं पंजाचे पंजे सेटिंग व्हायला सुरुवात झाली, फुटव्यांची संख्या आहे, बांधणी तुमची लवकर झाली पाहिजे या ठिकाणी दुसरी.
हा हा, हो हो.
हे पंजे आपण बघतोय, हे पेऱ्यातील अंतर असेल, वरती पानापर्यंत शेंडा अगदी क्लिअर आहे, कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही, करपा नाही.
नाही, काहीच नाही. नाही.
मग या संदर्भामध्ये आपण जो आपला व्हिडिओचा विषय आहे की 30 ते 50 दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त, जसं त्यांनी सांगितलं की फक्त तारीपर्यंत झाड नेण्यापेक्षा त्या झाडाला फुटवे चांगले पाहिजे, पेऱ्यातील अंतर कमी पाहिजे, जास्तीत जास्त फुलं पाहिजे आणि जास्तीत जास्त फळं त्या ठिकाणी लागून ते फळं देखील शेवटपर्यंत, म्हणजे ज्यावेळेस आपला तोडा सुरू होतो त्यावेळेस एक नंबर माल, जेव्हा म्हणजे बऱ्याचशा वेळा 100 कॅरेट तोडले 50 फेकून द्यायची, ती गोष्ट देखील घडली नाही पाहिजे.
नाही, आम्ही केलेलं आहे ते 100 तोडले, 50 फेकलेले, 50 नेले नाही, या वर्षी ते झालंच नाही पाहिजे.
यावर्षी अजिबात होणार नाही, होऊच देणार नाही.
हा, त्याच्यासाठी तर आपण एवढं कष्ट करू राहिलो.
बरोबर. इकडं बाजारभाव काही असो ते शेवटी आपल्या नशिबाचा भाग आहे.
हा, नाही हे बा, नुसतं बाजार भाव, बाजार किती असू द्या, पण आपण 100 जाळ्या तोडतोय, 40 जाळ्या मार्केटला येतोय, 60 जाळ्या पाण्यात टाकतोय, त्याचा काही उपयोग नाही. तर आपण असं पाहिजे की 100 जाळ्या तोडल्या तर 100च मार्केटला गेल्या पाहिजे.
100% आणि 100% जातील. मी पाठीमागच सांगितलं होतं, पण खूप लवकर आलो कारण शेतकऱ्यांची डिमांड होती आणि खरंच 35 दिवसात असा प्लॉट होऊ शकतो का, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असताना साधारणतः 30-32 दिवसाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron आणि या वातावरणामध्ये ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला फवारण्या दोन महत्त्वाच्या असतील. त्यामध्ये 3 दिवसाच्या अंतराने पहिली फवारणी आर्या 500 मिली 052 34 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम ही सेटिंगसाठी. लगेच 2 दिवसाचा गॅप जाऊ द्या. या वातावरणामध्ये सातत्याने ढगाळ हवामान सेटिंग असेल, हे फळं लागायला सुरुवात होते. इथं करपा जर येत असेल किंवा दिसत नाही तरी प्रिव्हेंटिव्हमध्ये एकरी 300 ग्रॅम कोनिका किंवा 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर कोनिकाचा स्प्रे दिलाय, तुम्हाला जाणवतंय सातत्याने पानं ओले राहत आहेत, आर्या 052 34चा स्प्रे दिला, सेटिंग चांगलं दिसतंय, पानांवर कुठंतरी ओला म्हणजे सकाळचं दव असेल, सातत्याने पाऊस येतोय, ढगाळ हवामान आहे, कोनिकाचा एकरी 300 ग्रॅम स्प्रे गेल्यानंतर 1 लिटर हॅपी न्यूज आणि 5 किलो 060 20 गेल्यावर 6व्या 7व्या 8व्या दिवसापर्यंत तुम्हाला त्या फळांची ग्रोथ आणि त्या फुलांचं फळामध्ये चांगलं रूपांतर होण्यासाठी आलेले जे पिवळसर तुमचा प्लॉट दिसतोय, सगळे फुलं दिसत आहे, त्याचं पूर्ण फळामध्ये रूपांतर चांगल्या पद्धतीने होण्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 4 किलो पॉवर सोल्युशन 10-40-40 या खताची मात्रा देऊन घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जसंही सेटिंग सुरू होतंय त्या ठिकाणी टुटा अब्सोल्युटा असेल, नागाळी असेल, त्याचप्रमाणे तुमचं फळ पोखरणारी आळी असेल, त्या ठिकाणी तुम्ही डेलिकेट एकरी 180 मिली किंवा वायगो 80 मिली, मोहेंटोडी 200 मिली दोघांपैकी एक स्प्रे, जर कुठलाही एक स्प्रे घेतला तर परत 10 दिवसांनी जो बाकी आहे दोघांमधला तो स्प्रे करून घ्यायचा आहे. आता तुमचं सेटिंग खूप चांगलं होतंय, फळाची ग्रोथ चांगली मिळवण्यासाठी तुम्हाला ॲजिटेक CPPO 200 ते 250 मिली 200 लिटरला 052 34 500 ग्रॅम सक्षम 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे, 4 मॉलिक्युल एकत्र घ्यायचे. 05234 500 600 ग्रॅम ॲजिटेक CPPU 250, 200 ते 250 मिली, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम आणि सक्षम 500 मिली बायोस्टिम्युलंट याचा वापर जर तुम्ही केला तर पेऱ्यातील अंतर कमी राहून चांगलं सेटिंग मिळून चांगल्या फळाचा दर्जा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. आता तुम्ही जवळजवळ म्हणजे हे जे वेळापत्रक सांगतो हे 45-48 दिवसापर्यंत आले. 50-52 दिवसाला तुम्हाला फळाची झपाट्याने चांगली साईज मिळवण्यासाठी एकरी 10 kilo zinc sulphate, 50 kilo single super फॉस्फेटची निवळी, 5 litre 4 stroke आणि 4 किलो गोळ ही स्लरी तुम्हाला साधारणतः 52-55 दिवसाला, 58-60 दिवसाला, म्हणजे 50 ते 60 दिवसामध्ये ही देऊन घ्यायची, जेणेकरून तुमचे प्लॉट हे 65-70 दिवसात सुरू होणार आहे. आणि खास करून त्यावेळेस तुम्हाला फळाला जाणारे तडे, वरती स्क्रॅचेस येणार, माल खराब होणार, तो होऊ नये म्हणून एक वेगळं विशिष्ट वेळापत्रक काय असेल त्याचा एक वेगळा व्हिडिओ पुढच्या 8-10 दिवसामध्ये तुम्हाला मी देईलच. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. एकच प्रश्न तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगितला का तुम्ही?
हो, नाही सांगितलं.
सांगा.
7588295701.
मला फोन येतील, ठीक आहे, तुमच्या भागामध्ये टोमॅटोच्या
नाही आले. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो तसे फोन आले. आपल्या एक राऊरचा शेतकरी शेलार म्हणून, हो ते, हो हो बरोबर.
शेलार, राहुरी, हां, केशव शेलार,
तर त्यांनी ना मिरचीला घेतलं होतं, पण त्यांनी टोमॅटोचं स्वतः केलं. पण आपल्या व्हिडिओवर पाहिल्यावर ते म्हणे नाही मला, मी पण त्यांनी परत तो प्लॉट आपल्याकडे रजिस्टर केला आणि शेड्यूल चालू केलं. त्यांचा मला 4 दिवसालाच फोन आहे, खरं तुमचे प्लॉट तसे आहे का? अहो म्हणलं प्लॉट तसे जर आता आपण वावरात व्हिडिओ घेतलाय, आपण तर काही कुठे बॅनर लावून घेतलेलं नाही ना असं.
बरोबर. नक्की शेतकरी मित्रांनो, दूध का दूध पाणी का पाणी यालाच आपण म्हणतो. प्रत्यक्ष शेतामध्ये आपण व्हिडिओ घेतलाय आणि या 30 ते 50 दिवसामध्ये तुम्ही काय कामकाज केलं पाहिजे जेणेकरून आपल्या प्लॉटची आपल्याला कशी काळजी घेता येईल आणि अतिशय कमी खर्चामध्ये कमी बुरशीनाशकांचा वापर, कमी अन्नद्रव्य व्यवस्थापन देऊन जर प्लॉट चांगले करता येत असेल तर त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि तोच पर्याय स्वीकारून आपण सातत्याने डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून मी पोहोचत असतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हाला आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.